श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनल.
Audio Jungle.
सोलापुरातून हजारो कार्यकर्ते नागपूर येथे अठ्ठावीस डिसेंबरला जाणार, तेथे विशाल रॅली व भव्य जाहीर सभा करणार, अशी माहिती माजी आमदार प्रकाश येलगुरवार यांनी दिली.
काँग्रेसने सफर केला. ब्रिटिशांचं दीडशे वर्षाचं राज्य प्रस्थापित केली, अशा काँग्रेसला पुन्हा या स्थापना दिवसामध्ये आहे. जाती जातीमध्ये जो दरार, ते दरार दूर करण्याच्या दृष्टीनं सर्व एकसंघ होऊन जे अधिवेशन बोलवलेलं आहे ते ऐतिहासिक अधिवेशन होईल आणि या अधिवेशनानंतर निश्चितपणे पुन्हा जातीय पुरस्कार करणारे लोकांना छुपा अजेंडा त्यांची जागा दाखवण्यासाठी चलो नागपूर हे नारा देऊन हम तयार है हा ना नारा देऊन आम्ही तिथं चाललोय. निश्चितपणे एक नवीन ऊर्जा कार्यकर्त्यांना येईल आणि पुन्हा एकदा संघर्ष करण्याची जी पाळी आहे ती आम्हाला दिली. टागोरांनी जे हे नाव काँग्रेसला सुचवलं त्यांचं फलित करण्याचं काम याच्यामध्ये होईल असं मला वाटतं.